आता ही बाग तर जोरातच आहे, एक नंबर आहे. पण हे सोडून ज्यावेळेला द्राक्ष बागायतदार मित्रांना आपल्याला एक नवीन व्हरायटी भरायची आहे आणि ही बाग तर आपल्याला पाहिजे आहे, तर अशा रीतीने जी आहे आता काय केलं, इथं ही झाड तर चालूच आहे, पण इथं काय केले, ह्यांनी दोन काड्या वर घेतल्यात, इथं तसंच केलंय. नंतर आता इथं जर बघितलं तर इथं काय केलंय, खालनं दोन काड्या स्टंप वर घेतलेत, इथं तसंच केलंय. मग ही ज्या वेळेला आपल्याला करतोय म्हणजे काय होतंय, ज्या वेळेला आपला ह्यो माल आपला जाणार आहे, आता ह्या द्राक्ष बागेतला ज्या वेळेला माल जाणार आहे की नाही, त्यावेळेला आपण ही जे खालचं रूटस्टॉक आहे ह्याच्यावर आपण डोळा भरून घ्यायचा. आणि हा डोळा भरल्यामुळे काय होतंय की आपल्याला जर नवीन व्हरायटी पाहिजे असली तर आपण काय करतोय, तिथं ही नवीन व्हरायटी घेऊ शकतोय. आणि आपल्याला वरची बाग चालू असत असत खालनं सुद्धा आपल्याला नवीन बाग तयार करता येते आणि आपलं वेळ आणि वर्ष वाया न जाता आपल्याला चांगल्या पद्धतीने त्याचा फायदा होतोय. हे इथं आपल्याला जिवंत उदाहरण बघायला मिळतंय. आणि असे बऱ्याच बागायतदारांनी आपल्या अंडरखाली केलेले आहेत आणि त्यांचं चांगल्या पद्धतीने सक्सेस झालं. ज्या बागायतदारांना करायचं आहे त्या बागायतदारांनी करू शकताय आणि आपलं वेळ आणि पैसे वाचवू शकताय. धन्यवाद.